ते घराचा मेन दरवाजा आहे. काम चालू झालेलं आहे. भिंती घातलेल्या आहेत आणि मेन दरवाजा आला आहे दक्षिण दिशेला आणि ही पूर्व दिशा आहे. हे पूर्व दिशेला ही जागा मोकळी आहे पाठीमागे. हा भिंत आहे, पूर्ण अर्धवट घालून झालेलं आहे. वरती स्लॅब घालायचा आहे. हे बघा, नऊ नऊ दगड बसलेले आहेत. ही खिडकी आहे आणि पूर्व दिशेला हा दरवाजा ठेवलेला आहे पाठीमागे जायसाठी हा इथून. आणि ही पाठीमागे उत्तर दिशा आहे. उत्तर दिशेला मागे दरवाजा ठेवलेला नाही आहे. पाठीमागे सगळं झाडवल वगैरे आहे. असं आहे. पाठीमागे त्या बाजूला तिकडे पाठीमागे दुसऱ्यांची घरं आहेत बाजूला लागून. हे बघा, ही छोटीशी गल्ली आहे. ही छोटीशी गल्ली आहे. आता आपण मेन दरवाजाने आतमध्ये जाऊया. हे पाठीमागचा भाग आहे. वरती स्लॅब टाकायचा आहे. हे टाक्या भरून पाणी या जमिनीतच पाणी मिळालं. बोरिंग पाडलेलं आहे. सुरुवातीच्या पहिल्याच व्हिडिओला दाखवलं होते बोरिंग पाडलेली. ही खडी वगैरे टाकलेली आहे. काम चालू आहे अजून. वरती स्लॅब टाकायचा आहे. हे आता आपण मेन दरवाजाने आतमध्ये जाऊया. हा पहिलाच हॉल आहे. सूर्याची किरण आहे त्याच्यामुळे काळोख पडतोय जरा. हा हॉल आहे. हा हॉल दाखवला आहे, खिडकीचा आहे. हे मधली गल्ली दाखवली आहे इथे. इथे एक विंडो दाखवली आहे, छोटीशी विंडो ठेवली आहे. आणि पुढे आता ह्या इकडे किचन रूम येतोय. हा किचन आहे. पुढे याच्यानंतर या इथे छोटीशी बारी ठेवली आहे पाठीमागे. पाठीमागची दिशा इथे उत्तर दिशा आहे. इकडे संडास आहे आणि इकडे हा संडास आहे. हे बाथरूम आहे आंघोळीसाठी.